निसर्गरम्य आणि पर्यावरणपूरक पर्यटन स्थळ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या Matheran मध्ये एक ऐतिहासिक पाऊल टाकण्यात आलं होतं. सर्वोच्च न्यायालयानं पर्यावरणाची काळजी घेत ई रिक्षाला परवानगी दिली आणि वाटलं की जुन्या काळातील हात रिक्षा खेचण्याची अमानवी प्रथा आता इतिहास जमा होईल. पण खरंच असं झालं का? सवाल अनुत्तरितच आहे. सुप्रीम कोर्टानं प्रायोगिक तत्वावर फक्त 20 ई रिक्षांना परवानगी दिली. वर्षभरात ती संख्या वाढेल अशी आशा होती, पण आज वर्ष उलटलं तरी ती आशा धूसरच आहे. या निर्णयाचा सर्वाधिक फटका बसतोय ते हातरिक्षा चालकांनाच. अजूनही अनेकांना पोटासाठी तीच जुनाट आणि कष्टदायक हातरिक्षा खेचावी लागतीये. प्रवासी मात्र आता ई रिक्षाच्या आरामदायक प्रवासाला प्राधान्य देत आहेत. त्यामुळे हातरिक्षा चालकांची उपजीविकाच धोक्यात आली आहे. हातरिक्षा चालवणाऱ्या गोरगरिबांच्या मनात एकच प्रश्न, आमचं काय? आणि म्हणूनच उद्विग्न झालेल्या या हातरिक्षा चालकांनी काल Matheran मध्ये उपोषणाचं शस्त्र उचललं. त्यांची एकच मागणी होती, आम्हालाही ई रिक्षा चालवण्याची संधी कधी मिळणार? या आंदोलनाची दखल घेत Matheran नगर परिषद मुख्याधिकारी राहुल इंगळे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सोनोने यांनी उपोषणकर्त्यांशी संवाद साधला. त्यांनी आश्वासन दिलं की हा विषय न्यायालयात आहे आणि शासनामार्फत प्रांताधिकारी यांनी सुप्रीम कोर्टात हा अहवाल सादर केला असून त्यामुळे न्याय नक्की मिळेल असा विश्वासही दिला गेला. आश्वासनाच्या भरवशावर उपोषण तात्पुरतं मागे घेतलं गेलंय.
Matheran मध्ये हात रिक्षा ओढणाऱ्यावरती जी उपासमार होती त्यासाठी जो आम्ही उपोषण लावला होता त्या उपोषणाचा थोडासा दिलासा देण्यासाठी माननीय मुख्य अधिकारी साहेब व Matheran चे सह पोलीस निरीक्षक साहेब यांनी दोन्ही साहेबांनी येऊन आमचे सर्वांचे जे काही मनातले प्रश्न आहेत ते स्पष्टीकरण देऊन आमचे सर्वांचे मनाचे प्रश्न दूर केले. आणि थोरवे साहेबांनी जसे चंदीबाई यांनी पण देखील आमच्यासाठी पुरेपूर प्रयत्न केलेला आहे, त्यासाठी आम्ही सर्वांचे खूप खूप आभारी आहे आणि त्यांच्यामुळे आज आमचं उपोषण आम्ही इथं स्थगित करत आहोत आणि येणाऱ्या तारखेमध्ये आम्हाला न्याय भेटेल यासाठी आम्ही त्यांचे आश्वासन स्वीकारत आहे.
आज दिनांक 9/6/2025 रोजी जे आज रिक्षा ओढणाऱ्यांचं जे उपोषण होतं ते याच कारणास्तव होते की आम्हाला रिक्षा कधी मिळणार, त्यासाठी जे उपोषण होतं त्याचे स्पष्टीकरण मुख्याधिकारी साहेब तसेच सहनिरीक्षक पोलीस अधीक्षक पोलीस साहेब यांनी आमचं समाधानकारक उत्तर देऊन तुमचा हा जे न्यायालय लढ्याचं उपोषण आहे त्याचा दाखला आम्ही वरपर्यंत पोहोचू आणि तुम्हाला न्याय मिळण्यासाठी शिफारस करू, प्रयत्न करू. त्यासाठी आम्हाला पत्रकार आमच्या गावातले पत्रकार याला सर्वांनी आम्हाला सहकार्य केलं बातमी देण्यामध्ये. चंदीबाई चौधरींनी वेळोवेळी मार्गदर्शन करून त्यांनी सगळं थोरवे साहेब आहेत त्यांचाही आम्हाला खूप खूप पाठिंबा आहे यासाठी आणि त्यांच्या सर्वांचे मी धन्यवाद मानतो. शासनाने हे पत्र दिलेलं आहे त्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की तुमचं हे उपोषण तुर्तास मागे घेण्यात यावं, हा न्यायप्रविष्ट भाग आहे आणि आम्ही तुमची ही मागणी आणि तुम्हाला ज्या रिक्षा तुम्ही विभक्त राहिलेल्या आहात अजून 15 जण, त्यांची मागणी तुम्ही मान्य सुप्रीम कोर्टापर्यंत कलेक्टर साहेबांच्या मार्फत देण्याचे आम्ही पूर्णपणे प्रयत्न आणि आपला वकील, पालिकेचा वकील, राज्य शासनाचा वकील तुमची बाजू मांडेल असे आश्वासन देऊन आम्हाला त्यांनी उपोषण मागे घेण्यास सांगितले होते आणि त्यांची आम्ही विनंती मान्य केली.
मात्र उपोषण स्थगित केलं असलं तरी न्याय मिळेपर्यंत ही लढाई सुरूच राहणार असं ठाम मत या हातरिक्षा चालकांनी व्यक्त केलंय.